नमो अधिगण नमो अधिगण हा सोहं गजानन नमो अधिगण हा सोहं गजानन देव सारवंदिती गणरायाला नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नमो आदिगण हा सोहं गजानन नमो आदिगण हा सोहं गजानन देव सारवंदिती गणरायाला नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. हो नमो अधिगण हा सोहं गजानन नमो अधिगण हा सोहं गजानन देव सारवंदिती गणरायाला नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नारायण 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 नारायण. ब्रह्मपुत्र नारद, नारद म्हणजेच कळीचे मूळ घर. सकाळी स्नान संध्यापत्री व वामक असता विना धारण केला आणि भोगावतीला गेलो. भोगावती मातेचे दर्शन घेतले आणि सरळ आलो माता पित्यांच्या दर्शनाला. काय ते सुंदर दृश्य! शेष विष्णू शेषावरती आरूढ झाले होते. माता लक्ष्मी त्यांच्या चरणसेवा करत होत्या. त्यांच्याच बेंबीतून निघालेल्या तेजस्वी कमलामध्ये माझे पितामह ब्रह्मदेव बसले होते. त्यांचे दर्शन घेतले आणि सरळ आलो भूतलावरती. नारायण नारायण. भूतलावरती येण्याचे कारण म्हणजे महादेवाने तीन दैत्यांची निर्मिती केली. पाताळात टिपरासूर, भूतलावरती गजासूर आणि देवलोकी भस्मासूर. ह्या तीन दैत्यांनी महादेवांना प्रसन्न करून त्यांच्याकडून अमरपणाचा वर प्राप्त करून घेतला आहे. आता तिथे जाऊन त्यांचे समर्थन तर केलेच पाहिजे. नारायण नारायण.